आता दाजी झोपले. आता ह्याला कवा झोप लागल तवाच ती झोपणार. ती गेम खेळायची असती ना, व्हिडिओ बघायचे असते व्हिडिओ. सपनाताई म्हणतात अमोल भाऊ जायचं नाही, गेले तर मग बोलणार नाही मी. हा तुम्ही पण जाऊ नका, ते पण नाही जाणार. आणि पाटील दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Dinkar दादा म्हणतात माझा भाऊ भाचा झोपला नाही का? नाही झोपला, जागाच आहे तो, बसलाय. आणि पाटील दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Vedu हसते, मेंदू कंबर आहे. <laughs> कंबर आहे का मेंबर आहे? <laughs> अमोल दादा म्हणतात ओके. आणि वेदू म्हणते मेंदू. आणि अमोल दादा बाय बाय सर्वांना. अंडी कशी आहेत बॉयलर देशी दर? बॉयलर अंड्याचं काय माहित नाही, देशी अंड्यांचा आमच्याकडं आठ रुपये आहे आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळं. आणि अगोदर होता तो दहा रुपये होता. आणि दिनकर दादा म्हणतात माझा भाचा. आणि सपनाताई म्हणतात वेदू. दिनकर दादा म्हणतात माझा भाचा मला कधी बोलणार? कधी बोलणार बाळा? ये की दोन शब्द बोल की, एवढं काय झालंय भाऊ खाय ये नुसतं नमस्कार मामा एवढं तर म्हण. आणि प्रगतीताई साठी thank you so much. Dinkar दादा बोलच नाही ते आता, मी तर काय करू सांगा, आका त्याचा काय आवाज काढू शकत नाही मी या. प्रगतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you. C C T V कॅमेरे खाली या. दिनकर दादा बोलल पाच मिनिटं, त्याच्या हातातला मोबाईल घेतलं की बोलल पण रागवल माझ्यावर, म्हणून नाही म्हणते जाऊ दे, त्याच्या त्याच्या बारक्या लेकरांच्या मनाच्या विरुद्ध वागून चालत नाही. सपनाताई म्हणतात अमोल दादा बरं आहेत आहेत अमोल दादा कुठं जात नाही, पण चेष्टा करतायत तुमची सपनाताई वेदूताई. आणि वेदू हसू नको ग, एवढं हसाय काय झालंय, खरंच हाडळ होणार आहे का काही संध्याकाळी तू? आणि संभाजी दादा म्हणतात सर्व ताईंनी उखाणे घ्या. संभाजी दादा मी तर घेतले. वेदूताई उखाणा घे ग. सपनाताई उखाणा घ्या आता, <laughs> उखाणा घ्या. आणि वेदू म्हणते थांबा बाई. अगं होय थांबलोयच की, घे उखाणा, कधी घ्यायची सांग, कळू दे दाजीचं नाव तर आम्हाला. ए ये बाळा बोल घे. नाही म्हणतोय, लाजायला लागले ती परत म मन मस्ती परत लाईव्ह चालवल खरं, आता लाजायला लागली काय करायला. सीसीटीव्ही कॅमेरे सीसी वरून खाली या. प्रगतीताई, अमोल दादा, वेदुताई, सपनाताई, दिनकर दादा, परत पाटील दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you दादा. आणि पांडुरंग दादा म्हणतात कोणतं कोणतं पीक आहे बिगर फवारणीचे सांगा माने मॅडम. बिगर फवारणीचं म्हटलं तर भुईमुगाच्या शेंगाच आहे बिगर फवारणीच्या, दुसरं कुठलं आहे?
आणि सपनाताई म्हणते वेदू बघ सारखं बाय बाय करत आहे. आव नाही. आणि वेदू मी पण चालले. कोण बाय करत आहे? कोण नाही, अमोल दादा तुमची चेष्टा करतायत, बाकी काय सुद्धा नाही. अमोल दादा हाय सीसीवर. अमोल दादा हाय, तुमच्या दोघांची मजा घेतायत, बाकी काय सुद्धा नाही. आणि गुड नाईट बाय. हो कुठं बाय हाय की अमोल दादा बघा मेंबर कट तर बघा की किती वाढते किती नाही. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय जय शंभूराय. ज्याने कोणी लाईव्हला लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करा. बोला पटपट. कोमल ताई तर गायबच झाले प्रगती. आणि तुम्ही पण आता कुठं चाललाय? थांबा जरा. सीसीटीव्ही कॅमेरे खाली या. शिवराम दाजी तरी एक दोन कमेंट करते तर कुठं गायब होते तर काय माहिती. सपना ताई म्हणतात अमोल दादा. अमोल दादा हाय मेंबरकडे बघा तुम्ही. हाय अमोल दादा, तुम्ही तुमची चेष्टा करते तर बाकी काय सुद्धा नाही. सपना ताई चेष्टा लावली आहे अमोल दादानी तुमची. सीसीवरचे मेंबर पटपट पटपट खाली उतरा सर्वांनी. वेदुताई म्हणते आहे मी. हा तू आहे माहिती आहे मला, पण अमोल दादा पण हाय सीसी वरती चेष्टा लावली. आणि संभाजी दादा वेदू उखाणा घ्या सांगितलाय, प्लीज उखाणा घे बघू एक पटकनी. नाव घे पटकन पोरी, लाजू नको. सर्व ताईंनी उखाणा घ्या संभाजी दादा म्हणतायत. आणि वेदू म्हणते थांब मी आहे की सपना. सपना वेदुताई हाय की थांबा इथंच कुठं चाललाय बघा.